नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी मित्रांनो हे सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, तर दुहेरी शासन व्यवस्था कोणी सुरू केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तुमचा अभ्यास कितपत झाला आहे. तर पहा, दुहेरी शासन व्यवस्था हे कोणी सुरू केलेली आहे? तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी सुरू केलेली आहे. पहा मित्रांनो, रॉबर्ट क्लाइव्ह हे सतराशे सत्तावन्न ते सतराशे सदुसष्ट या कालखंडादरम्यान बंगालचे गव्हर्नर जनरल होते. त्यांनी सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासी या ठिकाणी सिराज उद्दौला यांच्याविरुद्ध कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व केलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की सतराशे पासष्टमध्ये बंगालमध्ये ही व्यवस्था लागू करण्यात आली होती, जी सतराशे बहात्तरपर्यंत चालू राहिली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? तर बदरुद्दीन तय्यबजी हे होते. पहा मित्रांनो, बदरुद्दीन तय्यबजी हे अठराशे सत्त्याऐंशीमध्ये काँग्रेसचे पहिले मुस्लिम अध्यक्ष आणि काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष होते. तर मग परीक्षेमध्ये असाही प्रश्न आलेला आहे मित्रांनो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. मित्रांनो लक्षात ठेवा. भारतामध्ये स्त्री व्यापार बंदी आणि भारतीय सनदी नोकरीच्या भरती करण्यास कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने प्रारंभ केलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. भारतामध्ये स्त्री व्यापार बंदी म्हणजेच मित्रांनो सतीबंदी आणि भारतीय सनदी नोकऱ्या भरती करण्यास कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने प्रारंभ केलेला आहे? तर लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सुरुवात केलेली आहे. पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पहा मित्रांनो, अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस या काळात लॉर्ड विल्यम बेंटिक हा आपल्या भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. गव्हर्नर जनरल म्हणून त्याने अनेक महत्त्वाची कामे केलेली आहेत, ज्यामध्ये सतीप्रथा, इतर क्रूर विधी रद्द करणे, ठगीचे निर्मूलन, सनदी कायदा जो की अठराशे तेहतीसचा आहे, तर असे महत्त्वपूर्ण कामे त्यांनी केलेली आहेत, तर लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण वारंवार परीक्षेमध्ये ज्या टॉपिक्सवरती प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत आणि टी सी एस आणि I B P एसने परीक्षेत विचारलेले प्रश्नसुद्धा तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतावर सर्वाधिक काळ कोणत्या युरोपियन सत्तेने राज्य केले आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारतावर सर्वाधिक काळ कोणत्या युरोपियन सत्तेने राज्य केलेले आहे? तर पोर्तुगीजने आपल्या भारतावर चारशे पन्नास वर्ष राज्य केलेले आहे. पहा मित्रांनो, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात पोहोचणारा वास्को the gamma पहिला पोर्तुगीज होता. पोर्तुगीजांनी भारतात पंधराशे पाच ते एकोणीसशे एकसष्ट या काळात राज्य केलेले आहे. या कालावधीत त्यांनी गोवा, दमन दीव आणि दादरा नगर हवेली यासारख्या प्रदेशांवर नियंत्रण ठेवले होते. खालीलपैकी स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेचा नेता कोण होता? तर पहा मित्रांनो, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेचा नेता कोण होता? तर लोकमान्य टिळक हे होते. मित्रांनो, स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा ही एक भारतीय राष्ट्रीय चळवळ होती, ज्याचा मुख्य उद्देश म्हणजे स्वदेशी वस्तूंचा वापर प्रोत्साहन देणे आणि विदेशी वस्तूंवर बहिष्कार घालणे हा होता. आणि मित्रांनो, या संस्थेचा उद्देश म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था मजबूत करणे आणि आत्मनिर्भरता वाढवणे हा आहे. एकोणीसशे पाचमध्ये टिळकांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी याची स्थापना करण्यात आलेली आहे, तर लक्षात ठेवा. तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती हा बापू गोखले हे होते. लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे पहा, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यापारविषयक मक्तेदारी कोणत्या कायद्याने संपुष्टात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, अठराशे तेराचा सनदी कायदा. तर पहा मित्रांनो, अठराशे तेराचा सनदी कायदा हा ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीच्या कामकाजावर अधिक नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांच्या धोरणामध्ये बदल करण्यासाठी जारी केलेला एक कायदा आहे. हा कायदा अठराशे तेरामध्ये ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पास करण्यात आला होता. अठराशे तेराचा सनदी कायदा, त्यालाच आपण चार्टर्ड ॲक्ट अठराशे तेरा सुद्धा म्हणतो, तर लक्षात ठेवा. कोणाच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी लेफ्टनंट केनेडीचा पराभव केला होता? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स काय आहेत, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर पहा मित्रांनो, भीमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी लेफ्टनंट केनेडीचा पराभव केलेला आहे. भीमा नाईक यांनी अठराशे सत्तावन्नच्या बंडात भाग घेतला होता. खानदेशातून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, ज्यांनी सेंधवा आणि बडवणी येथे आदिवासी जमातीचे नेतृत्व केलेले आहे, तर लक्षात ठेवा.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कोणते अधिवेशन हे पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कोणते अधिवेशन आहे जे की पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूयात. मित्रांनो, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन हे पुणे या ठिकाणी बावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी होणार होते, परंतु कॉलराच्या साथीमुळे ते मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. पण अकरावे अधिवेशन हे पुणे या ठिकाणी अठराशे पंच्याण्णव या वर्षी पार पडलेले आहे. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे होते, लक्षात ठेवा. तर आपला प्रश्न काय आहे? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कोणते अधिवेशन आहे जे की पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले? तर अकरावे अधिवेशन आहे अठराशे पंच्याण्णवचे, जे पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा जाहीर झाल्यावर लोकमान्य टिळकांनी केसरीत कोणता लेख लिहिला आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, एकोणीसशे एकोणीसमध्ये सरकारने मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा लागू केल्यावर टिळकांनी उजाडले पण सूर्य कोठे आहे आणि जनाब अभी दिल्ली तो दूर है असे लेख लिहिलेले आहेत. तर इथे आपला ऑप्शन क्रमांकमध्ये कोणते आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, लक्षात ठेवा. स्वदेशी बांधव समितीची स्थापना कोणी केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल? स्वदेशी बांधव या समितीची स्थापना ही कोणी केली? तर अश्विन कुमार दत्त यांनी केलेली आहे. पहा मित्रांनो, बंगालच्या फाळणीनंतर अश्विन कुमार दत्त यांनी सहा ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी स्वदेशी बांधव या समितीची स्थापना केलेली आहे. का मित्रांनो? तर स्वदेशी वस्तूंच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. अठराशे चौपन्नमध्ये कोणी मुंबई या ठिकाणी पहिली कापडाची गिरणी सुरू केलेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट येईल, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर सात जुलै अठराशे चौपन्नमध्ये मुंबई या ठिकाणी पहिली कापडाची गिरणी ही कावसजी डावर यांनी सुरू केलेली आहे. पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. कोणत्या चळवळीने कामगारांना ब्रिटिशांच्या विरुद्ध विस्तीर्ण संघर्ष करण्यासाठी एकत्रित आणले? तर कोणती चळवळ आहे ती? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर स्वदेशी चळवळ आहे. पहा मित्रांनो, स्वदेशी चळवळ ही भारतीय स्वतंत्र चळवळीचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ज्यामुळे भारतीय राष्ट्रवादाच्या विकासात हातभार लागला. एकोणीसशे सहामध्ये बंगालच्या फाळणीला विरोध करणाऱ्या भारतीय नागरिकांनी सुरू केलेली ही चळवळ ब्रिटिश राजवटीविरुद्धची सर्वात यशस्वी चळवळ होती, तर लक्षात ठेवा.
भारतीय स्वतंत्र लढ्याच्या काळात पहिल्या भारतीय हडताळाची सुरुवात कोणत्या आंदोलनाने झाली आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पहा मित्रांनो, रोलेट कायदा हा एक दडपशाहीचा कायदा होता जो एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने भारतामध्ये लागू केला होता. या कायद्यानुसार संशयित व्यक्तीला कोणत्याही खटल्याशिवाय नजरकैदेत ठेवले जात होते. हा कायदा विशेषतः भारतीय राष्ट्रवादी आणि क्रांतिकारी विचारधारेला विरोध करण्यासाठी आणला गेला होता. तर पहा मित्रांनो, कधीचा आहे रोलेट कायदा? तर एकोणीसशे एकोणीसचा हा कायदा आहे, लक्षात ठेवा, बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे परीक्षेमध्ये. गांधी आयर्विन करार खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, सविनय कायदेभंग. गांधी आयर्विन करार हा महात्मा गांधी आणि लॉर्ड आयर्विन यांच्यात पाच मार्च एकोणीसशे एकतीस रोजी झालेला राजकीय करार आहे. हा करार दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या पूर्वी झाला होता. या कराराने सविनय कायदेभंग चळवळ थांबवून काही काळ शांतता प्रस्थापित केली होती. तर लक्षात ठेवा ही माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. Seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.